देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हातच घ्यावे. कविता खूप छान आहे. आता ही जो शेवटचा कडवा आहे ना, त्याबद्दल मी तुम्हाला गंमत सांगतो. तुमच्याबद्दलही ती घडली असेल, मला खात्री आहे त्याची. आणि तुम्ही देखील लहानपणी तो विचार केला असेल आणि त्यावेळेस आपली कशी बुद्धी बालिश असते. तर असं म्हणतात की आपल्याला हे तर सर्वजण सांगतात की देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हातच घ्यावे. तर विचारायचा मनामध्ये की च्यायला हे घेणाऱ्याचे हात घेतले तर मग त्याला काय राहील? हा प्रश्न जेन्युइन होता, कारण आपली तेव्हा एवढी विचारशक्ती नव्हती ना. त्यामुळे मला असं वाटतं की ठीक आहे, माझे विचार व्यवस्थित होते. पण आता कळतं, जेव्हा आपण मोठे होतो तेव्हा कळतं की घेणाऱ्याचे हात घ्यावे म्हणजे नक्की कसं. त्याचा अर्थ तुम्हाला माहिती असेल आणि नसेल माहित तर मला विचारा, मी सांगेन.